नाही, माननीय अमितभाई परवा म्हणाले ना लातूरला की ही नकली सेना आहे, शिवसेना ही उद्धवजींची नकली सेना आहे. आता खरं आहे, याच्यामध्ये त्यांना वाईट वाटण्याचं कारण काय? आता उद्धवजींची सेना ही नकली सेना आहे. त्यांच्याकडे बघा, पूर्वीच्या शिवसेनेचं त्यांच्याकडे चिन्ह धनुष्यबाण हे त्यांच्याकडे नाही आहे, त्यांच्याकडे शिवसेना नाव त्यांच्याकडे दिलेलं नाही आहे, इलेक्शन कमिशननं ते काढून घेतलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने ते काढून घेतलेलं आहे आणि लोकही त्यांच्याकडे शिल्लक नाही, त्यांच्याकडे लोकप्रतिनिधी 10% सुद्धा शिल्लक राहिले नाहीत, आमदार खासदार. आणि त्यामुळे खरी शिवसेना ही एकनाथजी शिंदे यांचीच आहे, उद्धवजींची सेना ही नकली सेनाच आहे. पण त्याचा राग येऊन उद्धवजी जे बोललेत की भारतीय जनता पक्ष हा भाडखाऊ लोकांचा पक्ष आहे, हे दोन दोनदा ते रिपीट करा. मला वाटतं राजकारणाचा स्तर किती खाली चाललेला आहे. उद्धवजींकडून तर खरी अपेक्षाच नव्हती, परंतु आता सध्या त्यांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, कारण त्यांच्याकडे राहायला कोणी तयार नाही. एक एक त्यांचे सगळे आमदार खासदार रोज त्यांच्या बाहेर पार्टीतून बाहेर पडत चाललेले आहेत आणि त्यामुळे मला तर असं वाटतं कधी कधी की त्यांचं मानसिक संतुलन तर खराब होत चाललेलं नाही. म्हणजे अशा पद्धतीने इतक्या खालच्या स्तरामध्ये त्यांनी बोलावं. संजय राऊत तर बोलतातच, त्यांच्याकडून काय कोणाला अपेक्षाही नाही, पण उद्धवजींनी इतक्या खालच्या थरावर बोलावं आणि दोन दोन तीन तीनदा ते रिपीट करताय, भारतीय जनता पक्ष हा भाडखाऊ लोकांचा पक्ष आहे, भाडखाऊ पक्ष आहे. मला वाटतं त्यांचं मानसिक संतुलन हे ढळत चाललेलं आहे. आता त्यांना नक्की इलाजाची गरज आहे आणि आज ही परिस्थिती आहे, उद्या निकाल लागल्यावर त्यांची परिस्थिती काय होईल, उद्या निकाल लागल्यानंतर त्यांची परिस्थिती काय होईल, मला वाटतं आता त्यांची अधिक काळजी घेतलेली बरं.
भाऊ अजित, आता ही जी गोष्ट तुम्ही जे म्हणालात ती तुमच्या माध्यमातून मला कळालेली आहे. मला वाटतं थोडे दिवस थांबा, आपल्याला कळेल खरोखर कोणाचंच मानसिक संतुलन बिघडलं आहे. कारण त्यांची सध्याची जी वक्तव्य जी आहेत ती हळूहळू मानसिक संतुलन बिघडायच्या दिशेने चाललेली आहेत. फक्त 4 जूनपर्यंत वाट बघा, आपल्याला ते कुठे सापडतील.